Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आज दिनांक 21 जुलै रोजी 5 वाजेच्या सुमारास कनाशी दळवट रोडवरील करंभेळ फाट्याजवळ खामखेडा तालुका देवळा येथील दळवटकडून येणारी पिकअप क्रमांक MH 41 G 3332 तसेच कणाशीकडून दळवटकडे जाणारी बोलेरो सीटर गाडी क्रमांक MH 41 BH 1078 या दोन्ही वाहनांमध्ये धडक होऊन अपघात झाला. या अपघातात कोणतीही जीवितहानी अथवा कोणतीही जखम झाली नाही, मात्र वाहनांचं नुकसान झालंय. हा अपघात नेमका कशामुळे झाला हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. या अपघातानंतर कणाशी येथील आठवडे बाजार असल्याने काही काळ वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळाले. तसेच या अपघाताची माहिती जागरूक नागरिकांनी अभोणा पोलिसांना दिल्यानंतर अभोणा पोलीस घटनास्थळी रवाना झाले. या अपघाताचा पुढील तपास अभोणा पोलीस करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी भगवान खिल्लारी, अभोणा, कळवण.
का तुमचं?
मुकुंद बोरसे.
तुम्ही कुठून कुठे चालले होते?
सराडहून खामखेड्याला जाऊन राहिले.
काय झालं रस्त्यामध्ये?
कॉर्नरवर फरशी होते, थोडा रस्ता अरुंद होता आणि आपल्या गाडीचे ब्रेक लागले, पण रस्ता निसरडा असल्यामुळे गाडी सरळ पुढे निघून आली आणि समोरच्या गाडीला टच झाली.
समोरची गाडी कोणती होती?
समोरची बोलेरो निओ.
हा, त्याला काही चालकाला वगैरे दुखापत?
नाही, कोणालाच काही लागलं, कोणालाच नाही, फक्त गाडी डॅमेज झालेली आहे.
आणि तुमच्या गाडीतल्या प्रवाशांना काही दुखापत झाली?
हो, कोणालाच काही झाले, कोणालाच काही झाले.
आणि कुठे झाला हा प्रकार?
कनाशीच्या पश्चिमेला, पश्चिमेला.
पश्चिमेला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.